जत्राट ग्रामपंचायतीसमोर लक्षणीय उपोषण, ग्रामपंचायत कारभारामध्ये भ्रष्टाचार झाल्याचा प्रशांत हंडोरे यांचा आरोप. जत्राट ग्रामपंचायत कार्यक्षेत्रात जत्राट श्रीपेवाडी गावाचा समावेश होतो, पण जत्राट गावचा विकास आणि श्रीपेवाडी गावाचा विकास करताना मोठा भेदभाव केला जात असून केलेल्या विकास कामांसंदर्भात माहिती अधिकाराखाली अर्ज करून माहिती मागवल्यास माहिती देण्यास जाणीवपूर्वक टाळाटाळ केली जात असून जत्राट ग्रामपंचायतमध्ये मोठा भ्रष्टाचार केला असल्याचा आरोप तालुका केडीपी सदस्य प्रशांत हंडोरे यांनी माध्यमांशी बोलताना केला. ते पुढे बोलताना म्हणाले, औषध फवारणी असो किंवा विद्युत बिल खरेदी असो, यामध्ये मोठा भ्रष्टाचार होतोय. शिवाय पाणीपुरवठा कामात गैरव्यवहार होत असल्याचं निदर्शनास आलेलं असून पाच वर्षाच्या कालखंडात केलेल्या कामाची माहिती मागितल्यास देण्यासाठी जाणीवपूर्वक टाळाटाळ केली जाते. अशी माहिती अधिकार अर्ज घालून पंधरा दिवसांचा कालखंड लोटला तरी माहिती दिली जात नसल्याचं सांगितलं. जत्राट ग्रामपंचायत उपाध्यक्ष विजय पवार म्हणाले, माजी ग्रामपंचायत उपाध्यक्षपदी केवळ खुर्चीपुरतं मर्यादित असून दोन्ही गावातील विकास कामं करत असताना श्री श्रीपेवाडी गावातील रस्ते, गटारी, पाणीपुरवठा याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत असल्याचा आरोप केला. या संदर्भात ग्रामपंचायत विकास अधिकारी दयानंद कडपत्ती यांच्याशी चर्चा केली असता ते म्हणाले, दोन्ही गावही आपल्याला समान असून आपण आपल्या कार्यकाला मध्ये कोणताही दुजाभाव केलेला नाही. कोणताही विकास कामाचा निधी खर्च करत असताना दोन्ही गावातील सदस्यांना विश्वासात घेऊन निर्णय घेतला जातो. त्यांनी मागितलेल्या माहिती अधिकाराची माहिती आपण ज्या वे ज्या त्या वेळेला दिलेली असून कागदोपत्री आता सुद्धा देण्यास आपण तयार असल्याचं सांगितलं. यावेळी सुभाष जाधव, स्वप्नील वडगावे, विनायक जाधव, वैभव शंपुगडे, सुशांत कांबळे, स्वप्नील कांबळे, जीवन पाटणकर, सर्जेराव केसरकर तसेच या उपोषणस्थळी ग्रामस्थांनी भेट दिली.
विषय आहे की ग्रामपंचायतीने म्हणजे फिफ्टीन फायनान्समध्ये दोन प्रकारे फंड दिला जातो. एक वैयक्तिक म्हणजे सी सी काम करण्यासाठी आणि दुसरं गावातील विविध विकासासाठी. मग औषध मारणे असू दे, लोकांच्या आरोग्याचा विचार केला असता औषध मारणे, बल्ब खरेदी करणे, अपंगांसाठी काही राखीव निधी ठेवला जातो ग्रामपंचायतीमध्ये, नंतर ग्रंथालयासाठी ठेवला जातो. त्या निधीचं पैसे काय झालं हे आम्ही वारंवार ग्रामपंचायतीला विचारलं, परंतु ग्रामपंचायतीकडून याची कोणतीही माहिती कोणत्याही सदस्याला देण्यात आली नाही.
माझं नाव विजय दीपक पवार, श्रीपेवाडी जत्राट ग्रामपंचायत.
आत्ताच जे प्रशांत हंडोरे सरांनी.